नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 12:30च्या दरम्यान नागपूर डेपोची गाडी आंबेजोगाईवरून माळेगाव 100 पिंपरी रोडवरील एकामागून फोर्स लागली असता आणि गाडी मालकांनी एसटी ड्रायव्हरला 15,000 रुपयांची मागणी केली. नुकसान भरपाई एसटी ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार 2 महिन्यांपासून त्याचा पगार झाला नव्हता आणि त्याला इतका पगार जास्त मिळत नाही, थोडंफार पैसे 2-3 हजार रुपये देऊ शकतो नुकसान भरपाई, अशी त्याची कबुली होती. इन्शुरन्स कंपनीचा फायदाच फायदा झालेला आहे, कारण एसटी बसचा 40 लाख रुपयाचे इन्शुरन्स आहे. मारुती अँड 100 सुझुकी कंपनीच्या गाडीचं 6 लाख रुपये इन्शुरन्स आहे. शासनाच्या नियमाने FIR झाली, गुन्हे दाखल झाले, इन्शुरन्समध्ये क्लेम होऊ शकते, पण गाडी मालक 15 दिवस शोरूमला गाडी ठेवणार नाही म्हणतायत. मला तुम्ही पैसे नक्की द्यावे अशी मागणी त्यांची सतत मागणी चालू होती आणि यावेळेसही पोलीस प्रशासनाचे कर्मचारी, रोडच्या कामातील कर्मचारी व रोडच्या कामाच्या कंपनी अधिकारी येऊन बघितलं नाही व या समस्येचं निवारण करण्यास कोणीही पुढाकार घेतला नाही. एसटी महामंडळाचे काही ड्रायव्हर, काही कंडक्टर येता जाता त्यांना समजावत होते. गाडी चालक आणि मालक मात्र एकनासे झाले.